दोन पक्ष फुटले गेले. इतक्या वेदना होत आहेत की असं का घडलं असेल, कारण कोणतरी एखादा विरोधी पक्ष सगळ्यांना सोबत घेऊन इथल्या जुलमी हुकुमशाही शक्तीच्या विरोधात कदाचित लढण्याचे स्वप्न पाहत असेल, एकत्र येत असेल, तर ती पक्षच पळवायची, पक्षच फोडायचे किंवा त्यांच्या नेत्यांना वेगळ्या वेगळ्या चौकशीच्या माध्यमातून इतके भुंगे लावायचे की त्यांनी त्याच्यामध्ये काही कामच करू नये. असं आयला म्हणजे त्या इंडिया आघाडीमध्ये कोण राहतं का नाही असा संशय निर्माण झालाय. त्याचं कारण सुद्धा सांगतोय. काँग्रेसचे सन्माननीय खासदार राहुल गांधी साहेब, जी पूर्वी भारत जोडो यात्रा होती पहिल्या टप्प्यातली, ती आता भारत न्याय यात्रा झाली. म्हणजे भारतांना आणि भारताच्या नागरिकांना न्याय द्यायचा आहे बाबा. तर मी मध्ये राहुल गांधी इंडिया आघाडीचे जर त्यांनी ठरवलं तर प्रधानमंत्री पदाचे उमेदवार असतील असं फक्त असंच आपल्या माध्यमातून चर्चा केली होती. काय चवताळून उठले होते अंधभक्त, ते म्हणे काय पप्पू आहे असे तसे. बरे, हे सगळे घरात बसून, हे फक्त घरात बसूनच म्हणजे विरोधी पक्षाला नाव ठेवत असतात. काही अडचण नाही, 40 पैशावर आहे ते त्यांचं काम करणार, जगणारच, कारण त्यांना शेवटी जेवढ्या कमेंट टाकतील तेवढे त्यांना पैसे मिळाले पाहिजेत. बरं, ते वाईट आहे तो, ह्यांचं काय? इंडिया आघाडीतून पश्चिम बंगालच्या सन्मान्य मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी जाहीर केलं की स्वबळावर त्या राज्यामध्ये निवडणुका लढवणार. म्हणजे इंडिया आघाडीतला एक पक्ष पळाला, गायब झाला. आम आदमी पार्टीने पंजाबमधून इंडिया आघाडी सोबत राहणार नाही, बाकीच्या इतर राज्यांमधून किंवा केजरीवाल साहेब जे म्हणतील त्या पद्धतीनं काम करूच, सोबत राहूच, पण आम्ही पंजाबमध्ये इंडिया आघाडी सोबत राहणार नाही, जाहीर करून टाकलं, घोषणा केली. बरं, त्या इंडिया आघाडीचं सगळ्यात मोठं नेतृत्व कोण करणार होतं समन्वयक म्हणून, तुम्हाला आठवतंय का? मागच्याच एक 15, 20, 25 दिवसापूर्वीची चर्चा होती, ज्यावेळेस मुंबईची इंडिया आघाडीची बैठक झाली. साधारणतः महिना धरून चला, कारण माझ्याकडून तारखा मागे पुढे होतील, दिवस लक्षात ठेवा. त्या बैठकीमध्ये नितीश कुमार साहेबांना त्या ठिकाणी ठरवलं होतं, बरोबर आहे. आता त्या नितीश कुमार साहेबांना सुद्धा पळवण्याचा कार्यक्रम किंवा बिहारच्या राज्यातल्या ते सरकार पाडण्याचा कार्यक्रम परत केंद्रातल्या सत्ताधाऱ्यांकडून सुरू आहे, ती व्यूहरचना सुरू आहे.
तावडे साहेब तेवढ्यासाठी गेलेले आहेत सुद्धा बिहारला, म्हणजे तिथंही खलबत होतील आणि सरकार पडेल. म्हणजे नितीश कुमार साहेब सुद्धा त्या एनडीए आघाडीसोबत जाणार, इंडिया आघाडीतला परत एक पक्ष कमी होणार. <laughs> मला प्रश्न पडला एक, पश्चिम बंगालमध्ये इंडिया आघाडीसोबत कुणी नाही, कारण राहुल गांधींची यात्रा पश्चिम बंगालमधून त्या ठिकाणी सुरू आहे सध्या आणि तिथल्या सरकारला ममता बॅनर्जींना कल्पना नाही. पण ममता बॅनर्जी इंडिया आघाडी सोबत नाहीत, कितीही भाजपवाले हाडवैरी असले तरी साहेब अजिबात ममता बॅनर्जीच्या विरोधात कुणी बोलायला तयार नाही. का? तर ती इंडिया आघाडीची जरी शत्रू असली किंवा मैत्रीमध्ये असली किंवा त्या गटात असली तर एनडीएची शत्रू आहे आणि एनडीएचा शत्रू दुसऱ्या शत्रूसोबत हे होत असेल तर शत्रू, पण इंडिया आघाडीसोबतच ममता बॅनर्जी राहणार नाहीत म्हणल्यावर तर भाजपवाल्यांना आणि केंद्रातल्या सत्ताधाऱ्यांना तर चांगलंच आहे ना. शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, भले तो सायलेंट मोडमध्ये असेल. तिथं सुद्धा बऱ्याच खासदारांना आणि तिथल्या पश्चिम बंगालच्या मंत्र्यांना अति आर्थिक घोटाळ्यामुळं ईडीच्या आणि त्या इतर कारवायांना तोंड द्यावंच लागलं ना साहेब. ही राजकारणाचा दर्जा आहे सध्या आणि ही राजकारणाची परिस्थिती मी मगाशी चर्चा केली. पण आता जर हा तिसरा पक्ष इंडिया आघाडीतून आउट होणार असेल तर राहणार कोण? सोनिया गांधी, राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे. कारण पहिलेच महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडलेत, ते तुम्हाला माहिती आहे, त्यांचं नाव घ्यायची काय गरज नाही. म्हणजे लोकांची घरं फोडायची, लोकांचे पक्ष फोडायचे, लोकांचे आमदार फोडायचे, लोकांचे खासदार फोडायचे, लोकांचे कार्यकर्ते आणि चेले चपाटे पण फोडायचे. अरे तुम्ही काय जन्माला घालणार आहात की नाही, का दुसऱ्याच्या जीवावर हे सगळं करणार? असा सुद्धा प्रश्न प्रत्येक राज्यांमध्ये आता हळूहळू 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 निर्माण होईल. बरं, आता तिसरा एनडीए मधला म्हणजे तसा इंडिया मधला आणि आता इंडिया एनडीए मध्ये सहभागी होणारा पक्ष हे जर सगळे इकडं म्हणजे सोडून जाणार असेल तर राहुल गांधींच्या भारत जोडो काय भारत न्याय यात्रा किंवा जी काही यात्रा आहे राहुल गांधीची जी काही यात्रा आहे त्याची चर्चा होत नाही सध्या, लक्षात घ्या, विसरू नका. राहुल गांधीच्या यात्रेची चर्चा आता देशात नाही. काय चर्चा सुरू, यात्रा सुरू झाली, राम मंदिर राम मंदिर राम मंदिर राम मंदिर राम मंदिर, चर्चा ते संपते न संपते, मराठा आरक्षण मराठा आरक्षण मराठा आरक्षण. लोक व्यस्त आहेत, लोकांना वेळच नाही दुसरं चॅनल लावायचे. बरं, बातम्या महाराष्ट्रात कुठं दिसत आहेत का?
देशभरातल्या ताकदीचा नेता आहे ना, तीच जर ह्यांच्या सत्ताधाऱ्या पक्षाच्या वतीनं 10-20 लोक जरी कुठं बसले तरी त्याची ब्रेकिंग न्यूज केली जाते. बघा रस्त्यावर आले आणि किती यांचा लोकसंपर्क आहे आणि लोकांसाठी झटतायत. ही अवस्था ही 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 लक्षात घेतली ना तुम्ही? असं समाजकारण राजकारण सुरू आहे. फक्त षडयंत्र करायचं आणि समोरच्या माणसाला डिस्टर्ब करायचं का, काहीतरी चाल खेळून. हे सगळं सगळ्यांना कळतंय हो, फक्त डावपेच लक्षात येत नाहीत, कारण हे षडयंत्राचा भाग आहे. साधी सरळ माणसं असतो आपण, आपल्याला नाही कळत. पण हे राज्याच्या आणि देशाच्या आणि घरापासूनच्या तिथल्या पर्यंतच्या राजकारणामध्ये ही जर परिस्थिती असेल, काय त्या ममता बॅनर्जीचं आता घेऊन बसायचं किंवा त्या राहुल गांधीचं, मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, आता इथं पवार साहेब त्यांच्याच पक्षासाठी चाललंय, उद्धव ठाकरे साहेब त्यांच्या पक्षासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत लढाई सुरू आहे, इतर बाकीचे पक्ष तर सायलेंटमध्ये सध्याच्या सत्ताधाऱ्यांसोबतच मध्ये मध्ये मिस कॉल देऊन भेटतात. म्हणजे ही जर अशी राजकीय परिस्थिती असेल तर परत एकदा देशामध्ये तिसऱ्यांदा साहेबांना सत्ता द्यायला किंवा निवडून यायला विरोधकच ताकदीनं जर नसतील तर मग एकतर सर्वसामान्य माणसांनाच ही निवडणूक हातात घ्यावी लागेल किंवा मग बाय द्यावा लागेल. काय होईल याचा आपल्याला शोध आणि संशोधन करावं लागेल, कारण हे फार डेंजर आहे बरं का. म्हणजे शत्रूचा शत्रू मित्र होऊ शकतो, तर मित्राचा मित्र सुद्धा शत्रू केला जातो आणि मग सगळं आपल्या घशात घातलं जातं. हे सध्याचं राजकारण आहे आणि त्याला वाचा फुटली पाहिजे. मी फक्त चर्चा करतोय कारण हे देशात घडतंय, हळूहळू महाराष्ट्रात आणि मग स्थानिक स्वराज्य निवडणुकीपर्यंत सुद्धा होईल. धन्यवाद.